ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी. जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी ramaagrotechमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आपण सध्या आलो आहे डाळिंबाच्या बागेमध्ये. तर या डाळिंबाची काय यशोगाथा आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार सर, आम्हाला तुमचं नाव सांगा.
नमस्कार. विठ्ठल सोपान गाजरे, शेळवे, पंढरपूर, सोलापूर.
गाजरे, मुक्काम पोस्ट शेळवे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. म्हणजे गाजरे साहेबांच्या शेळवे गावामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये आपण आलो मित्रांनो. तर साहेब, हा किती झाडांचा प्लॉट आहे?
300 झाडांचा प्लॉट.
300 झाडाचा प्लॉट आहे. बरं, किती पीक आहे हे?
हो, हे तिसरं पीक आहे.
तिसरं पीक आहे. बरं, आता तुम्ही ह्या औषध म्हणजे झाडांना रामा ॲग्रोटेकची औषधं वापरलीत का?
होय, रामा ॲग्रोटेकचीच वापरलेत पूर्ण.
वापरली ती.
हो हो,
बरं, ही औषधं वापरले तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी.
समाधानी आहे. बरं, आता मला सांगा की तुम्ही ह्या बागेला रामा ॲग्रोटेकची कोणती कोणती औषधं वापरली ती?
हो, रामा ॲग्रोटेकचे औषधं वापरले,
बरं, nim_karanj, root magic, Biosrushti.
nim_karanj, root magic, Biosrushti.
म्हणजे मी सांगतोय फक्त तुम्हाला नाव जोडणार नाहीत म्हणून, नाही तर असं वाटत नाही की मी सगळं सांगतो काय.
नाही नाही, शाळा नाही माझी,
हा, म्हणजे तुम्हाला बरं बरं, म्हणजे हे तुम्ही वापरले का?
त्यांना माहीत आहे. होय होय, 100%.
किती वेळा वापरले?
हे बरेच वेळा वापरले.
बऱ्याच वेळा वापरले.
होय,
बरं, आता मला सांगा तुम्ही हे वापरल्यामुळं तुम्हाला फरक काय जाणवला?
हे आमची झाडं थांबलेली होती जाग्याला पूर्ण.
बर
तो औषध वापरल्यानंतर झाडाची नव्हती आमची भरपूर चालू झाली चांगल्या पद्धतीनं.
बर बर बर, हां,
त्यामुळे झाडाला बी रिझल्ट यायला लागला चांगला, फुटायला लागली झाडं आणि साय बी वाढायला लागली.
बर, साईज वाढायला लागली.
होय
बरं, आता मला सांगा की तुम्ही हे औषधं वापरली, बायोसमृद्धी डाळिंब पेशल वापरले?
होय,
वापरले. मग आता मला सांगा की ते औषधं वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला नेमका?
फरक जाणवला म्हणजे डाळिंबात फरक जाणवला ना, साईज वाढली भरपूर आमची.
साईज वाढली.
होय
बरं, आता मला सांगा की हे झाड आहे, ह्या झाडावर किती फळ असेल?
होय, ह्या झाडावर साधारण असेल की एक 150 आसपास.
150 आसपास.
होय,
बरं, मला सांगा आता हे एका झाडावर 150 आहे का सगळीकडे असं आहे?
सगळीकडेच असं आहे.
सगळीकडे असं आहे ना.
होय,
बरं, आता मला सांगा ह्यातली सगळ्यात कमी साईज किती आहे?
कमी साईज आहे 50 ग्रॅमची, लास्ट साईज
50 ग्रॅम. आणि सगळ्यात जास्त साईज किती आहे?
450 ते 500.
500 पर्यंत नक्की, कारण तुमचा ही व्हिडिओ अख्खा महाराष्ट्र बघणार आहे.
होय, नक्की. होय होय
तर मी तुम्हाला विनंती करतो सर की तुम्ही सगळी बाग फिरून दाखवा. म्हणजे असं वाटायला नको की ह्यांनी उभारलेल्या झाडाला फक्त एवढा माल आहे का किंवा एवढी साईज आहे का. तुम्ही मित्रांनो अख्खी बाग फिरून बघू शकता. शेळवे गावामध्ये गाजरे साहेबांच्या बागेमध्ये येऊन तुम्ही बघू शकता की सगळ्या झाडांना एवढा माल लागलाय. तर साहेब, तुम्ही ही औषधं वापरली, हे तुम्ही जर त्या वर्षी नियोजन करता, ह्या नियोजनापेक्षा जास्त खर्च झाला का कमी झाला?
होय, कमी खर्च झाला
बरं, किती खर्चाचा फरक असेल तरी?
तरी खर्चाचा फरक कमीत कमी 50,000चा येतोय.
50,000चा.
होय,
बरं, मी म्हणतो तुम्ही हे औषध वापरल्यामुळे समाधान आहे. बरं, बागेवर कुठला डाग बी?
काय नाही काय नाही काय नाही.
किती दिवसाला औषध वापरत होता तुम्ही?
मी 10 दिवसाला औषध वापरतो तुमचं, 10 दिवसाला घेतो.
म्हणजे फवारणी खालनं डोस
खालनं डोस 10-15 दिवसाला.
10-15 दिवसाला खालनं डोस आणि 10 दिवसाला फवारणी, बरोबर ना?
होय हो, वरण फवारणी. होय,
बरं, आता मला सांगा हे सगळं नियोजन करायला तुम्हाला रामा ॲग्रोटेकच्या कुठल्या प्रतिनिधी सांगितलं?
बागल साहेब आमचे.
बागल साहेबांनी सांगितलं. साहेब, तुमचा एकदा परिचय सांगा.
रामकृष्ण हरी. मी हनुमंत जिजाबा बागल, ramaagrotech प्रतिनिधी.
बर तुम्ही ह्या बागेला नियोजन करताय?
त्या बागेसाठी नियोजन आपलं चालू आहे ramaagrotech.
बरं, ह्या बागेला तुम्ही काय काय दिले एकदा सांगा अजून एकदा.
सुरुवातीला फॉस्फरिक ॲसिड दिलं, त्यानंतर रूट मॅजिक बायोक्रांती वा मॅक्स, रूट मॅजिक बायोक्रांती वा मॅक्स दुसऱ्या डोसला.
हां, आवाज येत नाही. हां हां,
त्यानंतर पुढं डाळिंब पेशल दिलं.
हम्म
डाळिंब पेशल दिल्यानंतर सेटिंग झालं चांगल्या पद्धतीचं. सेटिंग झाल्यानंतर परत त्यांना फुगवण्यासाठी बायोसृष्टी दिल्यानंतर मोदक, बायोसृष्टी, मिक्स मायक्रोन्यूटन हे दिल्यानंतर सगळेच प्रोडक्ट दिलेत.
हम्म म्हणजे एकंदर सगळे प्रोडक्ट तुम्ही दिलेत, बरोबर आहे ना?
हो,
बरं, किती दिवसाला ह्यांना ही प्रोडक्ट देत होता तुम्ही?
हे 10 दिवसाला येऊन त्यांच्या प्लॉटवरती विजिट देऊन त्यांना ज्याची कमतरता आहे ते प्रोडक्ट त्यांना ते त्यावेळेस दिले गेलं होतं.
म्हणजे 10-10 दिवसाला येऊन व्हिजिट करून मगच तुम्ही देत होता का उगाच देत होता?
हो, नाही नाही, उघड नाही.
बरं, शेळवे गाजरे साहेब, खरं खरं सांगायचा, बागल साहेब 10 दिवसाला येत होतं का?
बोला. हां, 100% येत होतं.
येत होतं. बरं, तुम्हाला मार्गदर्शन करत होतं का?
होय होय होय
आता ज्यावेळेस तुम्ही रासायनिक औषध वापरत होता केमिकलची, त्यावेळेस तर तुमचा काय अनुभव आहे?
होय होय. नाही, रासायनिक मी रासायनिक वापरलं, तुमच्या औषधावरच चालू आहे आता.
त्यावेळेस कोण येत होतं का मार्गदर्शनाला?
म्हणजे मागच्या पिकाच्या
ह्याच्या अगोदर गेल्या पिकाला, त्याच्या गेल्या पिकाला रासायनिक ज्यावेळेस तुम्ही वापरत होता त्यावेळेस असं कोण येत होतं का बागो?
होय होय होय. नाही नाही नाही, असं कोण नव्हतं येत.
विजिट कोण देत होतं का?
नाही नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही, नाही, कोण सुद्धा नाही, कोण सुद्धा नाही.
नाही, मार्गदर्शन नाही. बरं, आता आमचा माणूस तुमच्या बागा येत होता किती दिवसाला?
होय, 10 दिवसाचे किंवा 7-8 दिवसाला, 5 दिवसाला चक्कर वागत आहे.
10 दिवसाला होती ना?
होय.
बरं, आता खरं खरं सांगायचा, नाही तर तुम्हाला शपथ आहे.
हां, नाही <laughs>
काय खरं सांगायचं, आमच्या ह्या माणसानं तुम्हाला विजिटसाठी किती पैसे घेतले?
एक रुपया घेतला नाही.
आमच्या ह्या माणसानं तुम्हाला कन्सल्टिंग करण्यासाठी ही मारा ती सोडा ह्याच्यासाठी किती रुपये घेतले?
हां, एक रुपया सुद्धा नाही घेतला, कोणच नाही देत.
असं कोण सर्व्हिस देतंय का? ह्यांनी दिली का?
दिली 100%, 100% समाधानी आहे मी.
100% तुम्ही समाधान आहे का? म्हणजे मित्रांनो, भारतातली पहिली कंपनी आहे की नुसतं विकायचं काम करत नाही, तर शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन त्यांच्या पिकाचं सगळं निरीक्षण करून 8-8 दिवसाला 10-10 दिवसाला विजिट करून जी औषधं लागते तीच औषधं त्यांना दिली जाते ती. बरं, तुमच्या गळ्यात असं काय उगाच मारलं का त्यांनी? काय ही घ्यावंच लागतंय, ती करावंच लागतंय?
काय नाही, काय नाही, काय नाही, नाही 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 नाही, अजिबात नाही. काय
बरं, तुमचं काय म्हणणं, त्यांनी सांगितलेला डोस ती योग्य होता का अयोग्य?
योग्य योग्य योग्य,
बरं, आतापर्यंत सगळं जेवढं नियोजन झालंय ह्यात तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी आहे मी, समाधानी आहे.
बरं, गेल्या वर्षीपेक्षा उत्पन्न कितीने वाढलं?
साधारण 1-2 टनानं वाढलं आहे.
2 टन.
होय,
आज तुमचा रेट ही माल द्यायचा आहे ना,
आज माल द्यायचं मागणी झाली मालाची, आज 130 रुपये मागणी आहे.
कितीने मागितलाय? तुम्ही दिला का?
नाही दिला.
तुमच्या अपेक्षा काय आहे?
आमच्या अपेक्षा 150 रुपये.
150 रुपये. मित्रांनो, 130 रुपये म्हणजे not a joke. बरं, साहेब, एका झाडाला किती माल निघेल?
एका झाडाला एक 20 किलो साधारण निघेल की.
20 किलो. बरं, आता सगळा खर्च किती आला हो साहेब?
होय, सगळा खर्च साधारण एक 40 ते 45 हजार रुपये.
40-45 हजार, 300 झाडं ना?
300 झाड आहेत.
40-45 हजार रुपये 300 झाडं आणली तुम्ही. आणि ह्या गेल्या वर्षी किती खर्च होत होता?
होय, तिथं झालं 70,000 आहे पुढं खर्च गेल्या वेळेस, पण उत्पन्न कमी निघलं माझं, कमी निघलं.
70 हजाराच्या वर. आणि उत्पन्न कमी निघलं होतं. हिथं खर्च कमी, उत्पन्न जास्त.
खर्च कमी, उत्पन्न जास्त आहे.
आपलं हेच मी सांगणार सगळं सर्व शेतकरी बांधवांना की कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन काढायचं असेल तर ramaagrotech योग्य आहे का?
योग्य आहे, 100% योग्य वापरावं.
बघा बरं का, ही सगळा व्हिडिओ महाराष्ट्र बघणार आहे.
महाराष्ट्र बघू द्या, मला खात्री आहे.
खात्रे 100%.
होय, 100% खात्री आहे मला.
आता तुम्ही सर्वजण शेतकरी बरोबर आहे ना? ही बाग बघायला, ही बाग बघून काय वाटतंय तुम्हाला?
होय.
एक नंबर समाधान.
बरोबर आहे. बरं, आता हे ह्यांचं केलेलं कष्ट, ramaagrotech ह्यांना मिळालेले साथ किंवा प्रोडक्टसाठी मार्गदर्शन मिळाले, हे जर सगळ्या शेतकऱ्याला मिळलं तर फेल कोण जाईल का?
कोणच नाही,
शेतकऱ्यांनी ह्याचा फायदा करून घेतला पाहिजे का?
घेतला पाहिजे, एक नंबर घेतला पाहिजे.
घेतला पाहिजे ना. तर आपण साहेबांचा मान सन्मान घेणार आहे मित्रांनो की त्यांनी आमच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं नियोजन केलं आणि त्यांच्या कष्टाला एक आमची साथ म्हणून आमच्या प्रतिनिधीकडून त्यांच्या बागेचा व त्यांचाही सुद्धा आपण सत्कार करणार आहे मित्रांनो. आणि शेवटी जाताना सगळ्यांना शंका असते की बाबा ही उभारलेली तेवढी झाडं चांगली ती का, ती एक शंका आपल्याला मिटवायची की जाताना हा पूर्ण प्लॉट फिरून दाखवायचा आपल्याला की एक सारखा आहे का कसा आहे.
नाही नाही नाही, पूर्ण फिरून दावा प्लॉट.
तर या बागल साहेब, आज तुमच्या हस्ते आपल्या या शेतकरी बांधवांचा, गाजरे साहेबांचा त्यांच्याच प्लॉटमध्ये जोरदार आपल्याकडनं एक सत्कार होते त्यांचा.
तुम्ही मी नाही पुढे होय.
हां, तर मित्रांनो आपण ramaagrotechच्या औषधावरती आणलेल्या बागेचं, गाजरे साहेबांच्या बागेची पूजा करत आहोत. त्यांच्या पीक तुमचं आहे पण अभिमान आम्हाला आहे <laughs> की चांगलं आलेलं बघून भारी वाटतंय शेतकऱ्याचं. तर आपण बघू शकतो मित्रांनो कष्टाचं चीज काय असतं, तर इथं बघतोय आपण आपले कंपनीचे प्रतिनिधी श्रीयुत हनुमंत बागल साहेब यांच्या नेतृत्वाखाली गाजरे साहेबांच्या बागेचं आपण इथं आज पूजन करतोय.
बंद.
साहेब, कितीने बाग मागितली हो?
130 रुपये.
130 रुपयाने बाग मागितली मित्रांनो. तर आता तुमच्या अपेक्षा 150 रुपये, बरोबर ना?
बरोबर.
तर कधी आहे कटिंग हिचं?
हिची यावर परवा दिवस होणार आहे.
परवा दिवशी, म्हणजे परवा दिवशी हार्वेस्टिंग आहे.
होय होय.
परवा दिवशी आपण बघू शकतो मित्रांनो की ह्याच बागेचे आपण फोटो तुम्हाला अजून पाठवू युट्यूबला. तर आता
लाजच समाधान हाय.
बागेत त्यावेळेस कसं समाधान वाटतंय का काय वाटतं?
गवत काढतो या, सारखं फवारणी मारतो या.
बरं, ह्या वर्षी तुम्ही ह्या कंपनीचे औषधं वापरल्यावर समाधानी आहे का?
समाधानी आहे.
समाधानी आहे. बरं, 2 ते 3 वर्ष झालं तुमच्याकडे बाग आहे, ह्या 2-3 वर्षात ह्या वर्षी काय फरक वाटला?
होय. ह्या वर्षी फरक वाटला आम्हाला.
काय फरक वाटला?
आता औषध दिल्याबद्दल ही ह्यांचं
बरं, आता ह्या बागेत
फळात काय बदल?
फळात बी.
काय फरक वाटला? औषध दिली तुम्हाला, पण औषध वापरल्यानंतर सोडल्यानंतर काय फरक दाखवला? गेल्या वर्षीची बाग अशी होती का?
आमचं डाळिंब फुगलं, साईज चांगली राहिली, डाग डुग आला नाही.
साईज चांगली आली, डागडुग आला नाही.
हां.
गेल्या वर्षी काय परिस्थिती होती?
गेल्या वर्षी जरा बारीक राहिला होता मग.
लाल माल लहान होता, डाग डाग होता.
हां, डाग बी होता.
एवढी साईज झालती का?
तेलकट नव्हती झाली.
नव्हती. ह्या वर्षी?
ह्या वर्षी जास्त झाली.
बरं, आता आम्हाला आमच्या दाजीने तर सांगितले, तर ताई तुम्ही पण सांगा की हे औषध वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहे का?
हाय समाधान.
समाधानी आहे.
होय होय.
बरं, हे अखंड भारतामध्ये जेवढ्या पण डाळिंब शेतकरी आहेत त्यांनी जर हे नियोजन व्यवस्थितरित्या केलं तर त्यांची पण बाग अशी येऊ शकते का?
होय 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 होय.
100% येऊ शकते. तुम्ही काय सांगू शकता सगळ्या शेतकऱ्यांसाठी?
आता काय
म्हणजे सगळ्यांनी हे वापरलं पाहिजे,
वापरलं पाहिजे ते त्याच्या मनात आता आपल्याला आपला पटलंय आपण घेतो, दुसऱ्याच काय आता.
म्हणजे एकंदर सगळ्यांनी जर हे वापरलं तर त्यांना रिझल्ट चांगला येऊ शकतो, रिझल्ट येऊ शकतो, बरोबर आहे.
होय होय.
तर आता मी बागल साहेबांना विनंती करतो की बागल साहेबांनी या दोघांचं त्यांच्या कष्टाचं चीज त्यांनी केलंय, त्यामुळे तुमच्या साथीनं तुमच्यातर्फे त्यांचा एक सत्कार होऊ द्या. ramaagrotech ही अशी कंपनी मित्रांनो की तुम्ही बाग लावल्यापासून, औषध वापरल्यापासून शेवट हार्वेस्टिंग करून शेतकऱ्याचा माल बाजारात जात नाही तोपर्यंत तुमची साथ सोडणार नाही.
बायाकडे बायाकडे.
तुम्हाला जर ही साथ रामा ॲग्रोटेकची पाहिजे असेल तर तुम्ही सुद्धा अवश्य रामा ॲग्रोटेकची औषधं वापरा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. साहेब काय वाटतं, एक दोन मिनिटं तुमचं मनगत आम्हाला सांगा की असं एवढी बाग आणली, एवढं सगळं नियोजन केलं, ह्याच्या अगोदर लाखोची औषधं वापरली, पण असं मान सन्मान मिळाला का?
तुमच्या माला तुमच्या औषधासारखा रिझल्ट कुठेच नाही.
औषधाचं झालं पण योग्य मार्गदर्शन असेल, एवढी सेवा असेल
योग्य मार्गदर्शन, भरपूर सेवा दिली बागल साहेबांनी, भरपूर सेवा दिली, समाधानी.
दिली ना, तुम्ही एकंदर समाधानी आहे? बरं, तुम्ही इथून पुढं आमच्या औषध वापरणार का बंद करणार?
शेवटपर्यंत वापरणार.
बरं, सगळ्या शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे का?
सगळ्या शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे औषधी, 100% औषध वापरली पाहिजे.
वापरली पाहिजे,
कमी खर्चात उत्पन्न जास्त जास्त
कमी खर्चात उत्पन्न जास्त. तर आता आपण बाग फिरून बघूया मित्रांनो की प्रत्येकाचं म्हणणं असतं की बाबा एवढी चार झाडं आहेत ते राहू द्या साहेब, राहू द्या, आई आपण तुम्ही आम्हाला बाग फिरून दाखवा.
फिरताना
म्हणजे सगळ्यांचं म्हणणं येतं की शेतकऱ्यांनी दाखवू द्या, साहेब लोक फक्त चांगली चांगली दाखवू द्या.
राहू दे, राहू दे.
दाखवा साहेब, कुठल्याही बाजून तुम्ही झाडं दाखवा.
काढते,
काय वाटतं साहेब, सगळ्या म्हणजे बागाला सगळीकडे समान माल आहे ना?
सगळीकडे समान माल आहे.
म्हणजे एकंदर सरसकट झाडावर 100-150 100-150 फळ,
होय, 100-150 झाडावर साधारण आहे की एक 350, 400, 500, 150 पासून पुढं, 150 प्लस पासून पुढं माल आहे सगळा 500 पर्यंत.
म्हणजे 150पासून 500 पर्यंत. सर असं जाऊ, म्हणजे 150पासून 500 पर्यंत आहे.
हा हा हा.
आपण बघू शकतो मित्रांनो, हो का साईज कशी आहे, एक नंबर साईज आहे, एक नंबर क्वालिटी आहे, डाग वगैरे अजिबात नाही बघायला सुद्धा. हो कसा आहे माल, हो कसा आहे माल, एक नंबर माल आहे साहेब, एक नंबर आहे. हो हो, 400 400 प्लस 500 पर्यंत हायेस्ट आहे. आणि डाग कसला नाही मालावर, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. बरं, काय पावसाळ्यात काय झालं होतं बागेत?
पावसात 10 दिवस पाणी होतं या रानात, पूर्ण पाणी होतं.
पूर्ण पाणी होतं. हां हां हां. म्हणजे बघू शकता मित्रांनो की तुम्ही 10-10 दिवस बागेतनं पाणी असताना सुद्धा एवढा क्लीन माल आहे आणि एवढा चांगला माल आहे. तर हे सगळं कष्ट आहे आणि कष्टाचं फळ आहे हे, बरोबर आहे ना?
कष्टाचं फळ आहे. होय.
तर आता आपण बघितलं सगळीकडनं फिरून की कुठल्याही झाडाला तुम्ही धरा 100-150 100-150 फळ आहे आणि 100-150पासनं 400-500पर्यंत साईज आहे. म्हणजे एकंदर चला.
चला अजून वरण जाऊ बघा.
गाजरे साहेब, तुम्ही एवढं चांगलं नियोजन केलं त्याबद्दल मी ramaagrotech कंपनीतर्फे तुमचं म्हणजे तुम्ही आम्हाला वेळ दिला, तुम्ही आमच्या सगळ्या औषधावरती विश्वास ठेवला, आमच्या प्रतिनिधीवरती विश्वास ठेवला आणि आमचं शेड्यूल फॉलो केलं, त्याबद्दल मी ramaagrotech प्रतिनिधी म्हणून मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय ramaagrotech.
जय ramaagrotech.
जय राम.
नाद केला पण शेती तुमची, शेती तुमची, चिखला दुरळा नाद केला पण रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय ramaagrotech.
वाया नाही गेला. खात्री आमची, खात्री आमची. पाण्यात आग, वाया नाही गेला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय ramaagrotech.